लालबागमध्ये बस चालक आणि प्रवाशामध्ये झालेल्या वादातून झालेला अपघात असो किंवा मग कुर्ल्यात सोमवारी रात्री घडलेला भीषण प्रकार, बेस्ट बसच्या अपघाताच्या घटना अंगावर काटा आणणाऱ्या ठरत आहेत. या निमित्तानं बेस्ट उपक्रमाच्या बस गाड्यांमुळे होणाऱ्या अपघाताची आकडेवारीच आता समोर आली आहे. गेल्या तीन वर्षातील बेस्ट बस अपघाताच्या घटनांचा आकडा चिंताजनक आहे. गेल्या तीन वर्षात बेस्ट बसमुळे झालेल्या अपघातात बासष्ट जणांच्या मृत्यूची नोंद झाली आहे. यात कंत्राटी बसेसने झालेल्या अपघातांची संख्या लक्षवेधी ठरते. दोन हजार बावीस ते दोन हजार चोवीस या वर्षात कंत्राटी बसेस आणि बेस्ट उपक्रमाच्या स्वमालकीच्या बसेसने झालेल्या अपघाताची आकडेवारी एकदा पाहूया. कंत्राटदार बसेसचे अपघात दोन हजार बावीस आणि दोन हजार तेवीस या वर्षात एकूण अपघात होते बावीस, तर तेरा जणांचा मृत्यू झाला. दोन हजार तेवीस ते दोन हजार चोवीस या वर्षात एकूण तेरा अपघात झाले, तर सात जणांच्या मृत्यूची नोंद झाली. दोन हजार चोवीस आणि पंचवीस या वर्षात एकूण एकोणऐंशी अपघात झाले, तर वीस जणांच्या मृत्यूची नोंद झाली आहे. एकूण अपघात किती झाले तर एकशे चौदा आणि एकूण चाळीस जणांच्या मृत्यूची नोंद झाली. आता बेस्टच्या स्वमालकीच्या बसेसचे अपघात पाहूयात. दोन हजार बावीस तेवीस या वर्षात एकूण एक्कावन्न अपघातांची नोंद झाली, यामध्ये आठ जणांचा मृत्यू झाला. दोन हजार तेवीस चोवीस या वर्षात एकूण पंचावन्न अपघात झाले, तर दहा जणांच्या मृत्यूची नोंद झाली. दोन हजार चोवीस आणि पंचवीस या वर्षात एकूण सत्तावीस अपघात झाले, तर चार जणांच्या मृत्यूची नोंद झाली. एकूण अपघात आहेत एकशे तेहतीस आणि एकूण मृत्यू आहेत बावीस. अपघातांची ही वाढलेली आकडेवारी पाहता चिंताजनक अशीच म्हणावी लागेल. दरम्यान दोन हजार चोवीस पंचवीस या एका वर्षाचा विचार केल्यास ओलेक्ट्रा कंपनीच्या बसकडून दोन, ईव्ही ट्रान्स कंपनीच्या बसकडून आठ, तर टाटा मोटर्सच्या बसकडून दोन असे एकूण बारा प्राणघातक अपघात झाल्याची नोंद झाली आहे. आता मुद्दा उपस्थित होतो तो म्हणजे चालकांना दिल्या जाणाऱ्या प्रशिक्षणाचा. तर बेस्टकडून चालकांचं इंडक्शन ट्रेनिंग कसं होतं तर तेही एकदा जाणून घेऊयात. बेस्ट बस चालवण्याचा अनुभव असणाऱ्यांना बेस्टकडून तीन दिवसांचं, तर अनुभव नसणाऱ्यांना कमीत कमी पंधरा दिवसांचं इंडक्शन ट्रेनिंग बेस्टकडून दिलं जातं. पण सध्याच्या भाडेतत्वावरील कंत्राटदारांच्या बसेसमध्ये चालकांच्या बाबतीत याची किती काळजी घेतली जाते, काटेकोरपणे याचं पालन केलं जातं का, यावर सवाल उपस्थित होत आहे. आधीच डबघाईला आलेल्या तोट्यात चालणाऱ्या बेस्टचे दिवस काही चांगले सुरू नाही, त्यात हे असे अपघातांचे वाढते प्रमाण दुष्काळात तेरावा. त्यामुळे बेस्टचा कोणी वालीच उरला नाही का असा सवाल उपस्थित होतोय. बेस्ट बसच्या सध्याच्या स्थितीबाबत, चालकांबाबत तुमचं काय मत आहे, तुम्हाला काय अनुभव आलेत, कमेंट करून नक्की सांगा. आणि मुंबईशी निगडीत बातम्या अपडेटसाठी लोकमत मुंबईचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, फेसबुक इन्स्टा पेज फॉलो करा. धन्यवाद.